हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
मी तुला ऍड्रेस पाठवते, पण तू लवकर ये प्लीज, लवकर या, माझ्याशी भांडतात आहे खूप.
बरं ठीक आहे. हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस, मी पोहोचते. हा
चल चल ठेव, बस झालं.
अगं काय झालंय?
बाबा, अहो ती बाई नाही का किटी पार्टीसाठी बोलवायला आली होती, ती सगळ्यांचे पैसे घेऊन पळून गेली म्हणे.
हा, काय?
हो ना, आणि आता त्या बायका सगळ्या आईशी भांडतायत, आईला तिची पार्टनर समजतायत.
झालं तरी मी सांगत होतोच की
बाबा, अहो घरातलं कोणीतरी अडचणीत असताना तरी मी सांगत होतो तेव्हा माझं ऐकलं नाही, असं वाक्य बोलायची काही गरज आहे का? उलट आपण त्या व्यक्तीच्या मदतीसाठी धावून जायला हवं की नाही? आपल्याला आईची मदत करायला हवी, तीही लवकरात लवकर.
हो.
येते का ती?
येते येते.
काय भेटतात आपल्याला.
हे बघा, शांत बसा. माझ्या रेस्टॉरंटला मी पुन्हा एकदा सांगतोय, मला काहीही गोंधळ नकोय. पटकन बिल पे करायचं, नाहीतर मी आता पोलिसांना बोलवीन आणि ह्यांनाच काय तुम्हाला सगळ्यांना ताब्यात देईल. एक काम कर, यांचं सगळ्यांचं बिल कर, यांना काउंटरला बोलवून घे आणि काय करायचं ते बघ.
हिला पहिले पोलिसांच्या ताब्यात द्या.
ते मला काही सांगू नका. हा जो गोंधळ आहे हा पटकन आटपा, बिल पे करा आणि निघा इथून.
हो, तुम्ही हिला द्या ना पहिला पोलिसात.
मी तुम्हाला सगळ्यांना पोलिसात देईल ना.
हे काय?
शांत बसायचं, शांत बसायचं. इथे बाकीचे पण रेस्टॉरंटमध्ये माझे ग्राहक आहेत, त्यांना डिस्टर्बन्स व्हायला नको. ए, बिल झालं का बघ त्यांचं.
नंदिनी, अजूनही वेळ गेलेली नाहीये. काय प्रकार आहे तो सांग. कुठे गेली नीता?
कबूल कर ना तू.
अगं मला खरंच काही माहिती नाही.
ओ यो यो यो, माहित नाही चल ग.
मी नाही ओळखत ग तिला. ती कोण होती ते?
अरे यांची गँग असेल ग.
हा, याची गँग असणार बरोबर.
काय ग, मला काहीच माहिती नाही.
ए काय ग, अजून आली नाही ती?
मगरमच्छ के हसू आहे ग.
आई, आई, आई,
नंदिनी, नंदिनी शांत.
अगं अगं अनन्या, मी काहीच केलं नाही ग, माझी काहीच चुकी नाही. मी फक्त इथे किटी पार्टीसाठी आले होते ग, आणि ती जी बाई होती ना ती पैसे घेऊन पळून गेले. आणि या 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 तिघी जणी माझ्यावर फसवणुकीचा आरोप लावतात आहे.
आई बघ बघ, तू शांत हो, आम्ही आलोय ना आता.
हो नंदिनी, शांत हो, शांत हो नंदिनी, शांत.
मी आहे ना, मी बघते काय.
ए यांची गँग आली बघ. हा
हो, we are not gang. आई आहे ती आमची.
माझी बायको आहे ती.
बायको आहे ना, मग आधी बिल पे करा जा.
ओ करणारच आहोत, आणि इतरांना खाऊ घालणं ही आमची संस्कृती आहे. चल रे.
एक्सक्यूज मी, बिलाचं तर झालं, पण आमच्या पैशाचं काय? ती बाई पैसे घेऊन नाही गेली, हिने पळवलंय तिला. आमचे पैसे, चला आमचे पैसे काढा आता.
ए आमचे पैसे द्यायचे आता, नंतर काय ते बघ.
हे बघ, आधी ना आमचे पैसे द्यायचे, मग तुम्हाला दोघींना ना जी नाटकं करायची ना ती करायची, कळलं? द्या पैसे.
थांबा, जसं तुम्हाला त्या बाईनी फसवलंय ना तसंच माझ्या आईला पण फसवलंय. ती खूप साधी आहे हो, आणि म्हणूनच त्या बाईचं ऐकून इथे किटी पार्टीसाठी आली.
आम्ही पण.
आम्ही पण.
आम्ही पण.
खरं सांगू का, ती ना अशी किटी पार्टीला पहिल्यांदाच आली आहे. तिला खरंच काही माहित नव्हतं याबद्दल. आणि ती ती बाई कोण, ती नीता, ती तर हिच्या ओळखीची पण नाहीये. कुठलं मैत्रीचा आव आणून घरात शिरली ती आणि म्हणाली आपण कुठेतरी मार्केटमध्ये भेटलोय, आणि म्हणाली आपण खूप चांगल्या मैत्रिणी आहोत. आईला तर ती आठवतही नव्हती. मला सांगा, तुम्ही कसे भेटलात तिला?
नाही म्हणजे ती मला म्हणाली की माझी जवळची मैत्रीण आहे, ती वारली तेव्हा ती जवळ होती तिच्या म्हणून.
आणि मला म्हणाले की आम्ही ट्रेनमध्ये भेटलो होतो म्हणून. बाकी काही?
आणि मला म्हणाले की माझ्या मावशीच्या गावात ना आलीये, तिनेच पाठवलंय माझ्याकडे.
म्हणजे तुम्हालाही आठवत नाहीये तिची ओळख कशी झाली ते?
नाही.
हो ग, आपण विचारच नाही.
तरी मी आईला आधीच सावध केलं होतं, सांगितलं होतं ती बाई योग्य नाहीये म्हणून. काय ना, माझी आई खूप भोळी आहे. कोणी जर दोन शब्द जरी प्रेमाने बोलला ना तर लगेच विश्वास ठेवते. पण काय आहे ना, खरं तर कोणीतरी कधीतरी आपल्याला भेटतं आणि सांगतं की आपण किटी पार्टी करूयात, पैसे काढूयात. हे खरंच योग्य आहे का? आपण हे बघायला नको की त्या व्यक्तीची आपली ओळख आहे का, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे का, किंवा ती व्यक्ती विश्वासार्ह आहे का? त्यांच्या एन्जॉयमेंटच्या कल्पनांमध्ये सहभागी होणं खरंच योग्य आहे? नाही, मैत्री करावीच, नवीन मित्रमैत्रिणी जोडावे, त्याला काहीच हरकत नाहीये. पण जेव्हा त्यात व्यवहार येतो ना तेव्हा तो सजगपणे करायला हवा, अविचारीपणाने.
सॉरी बट आम्ही पण फसलो या सगळ्यात.
हो, मी पण सॉरी.
खरंच चुकलं.
ठीक आहे, पण आता आपण आपापसात भांडण्यापेक्षा ना त्या बाईच्या विरुद्ध पोलिसात तक्रार करायला हवी.
पोलीस तिला पकडतील आणि कदाचित आपले पैसेही आपल्याला परत मिळतील.
हो, बरोबर बोलतेस.
बरोबर आहे.
कारण यानंतर आपल्यासारखे कोणी फसले जाऊ नये म्हणून अशा लोकांना पोलिसात देणं जास्त गरजेचं.
अनन्या ही आमची अनन्या.
चंपा, जेवण आटोपलीत ना, पूर्ण किचन साफ करून घे. हं?
होय होय, that is the my हे डेली वर्क आहे. हा हा.
हो हो, तुझं डेली वर्क आहे माहिती आहे मला, पण झाडायला सांगितलं ना की नीट झाडत नाहीस तू. वाकून नीट झाड आणि केर काढ.
आता मी वाकूनच झाडते की नाही? हा? हे असली चालू काम मी करत नसते. मला का नाही ते हार्ड वर्क करण्यात मी माग पुढे बघत नसते, म्हणून तर मी एवढी स्लिम ट्रिम हाय.
मी तुला फक्त वाकून झाडायला सांगितलंय नीट. लागलीच सांगायला सुरुवात केली स्लिम ट्रिम वगैरे. मी पण होणार आहे एक दिवस स्लिम, बघशील.
मॅडम, म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं, मला तसं म्हणायचं नव्हतं. म्हणजे वाकायला मला काहीच प्रॉब्लेम नाही. हा, वाकणं चांगलं असतं. म्हणजे ते वाकणं म्हणजे हमलिंग. हा, आणि हमलिंग का नाही माझ्या अंगात भरलेलं आहे.
नम्रता कमी आणि नखरेच खूप भरले हिच्या अंगात.
काय?
काही नाही काही नाही. एक काम कर आता, हा ओटा आहे ना, नीट स्वच्छ कापडाने पुसून काढ.
हा, होय होय, that is also my daily work ना. हा
अगं मी स्वच्छतेच्या दृष्टीने बोलते आहे. काय ना, ओटा पुसताना जर तू फिनाईल टाकलंस ना त्यात, तर झुरळ मुंग्या पाली येणार नाहीत ना किचनमध्ये.
That cooker काकर, हा झुरळ येणार नाही, बरोबर आहे. पण त्या झुरळाची मला लय भीती वाटते बया.
अगं मी भीतीच्या दृष्टीने नाही बोलत आहे. आणि काय ग त्या झुरळाची कसली ग तुला भीती वाटते? चावतं का ग ते?
नाही नाही, not biting, पण त्या झुरळाच्या अशा लांब लांब मिशा असतात ना, त्याची मला जाम भीती वाटते.
<laughs> झुरळाच्या मिशांना भीतेस होय? काय ग चंपा, मला सांग, उद्या जर का तुला मिशीवाला नवरा मिळाला मग त्याला पण घाबरशील का ग?
इस बया, तुमचं आपलं काहीतरीच.
<laughs> हा बघ गजोदर पण आलाय. <laughs> अगं बाई चंपा, अगं आईंना औषध द्यायचं राहिलं. जा तू आईंना औषध देऊन ये, टेबल मी पुसते. हा जा जा.
होय.
मॅडम, हा साहेबांचा टिफिन घे बा.
आलास?
हा आलो आहे, घे बा.
ए गजोदर,
काय झाला?
अरे हा टिफिन का परत आणलास?
अरे मॅडम, ज्याच्यासाठी टिफिन घेऊन गेला होता तोच माणूस जाग्यावर नाही आहे, कोणाला टिफिन देणार आहे?
काय बोलतोस?
मी टिफिन घेऊन गेला होता पण साहेब कॉलेजमध्ये नाहीच आहे असं सगळ्यांनी सांगितलं आहे.
ए तू काय सांगतोयस?
अरे मॅडम, खरा सांगतो आहे, साहेब सुट्टीवर गेला आहे असा कॉलेजचा सर आणि मॅडम लोक बोलत होता.
सुट्टीवर आहेत म्हणाले.
हा मॅडम, तुम्हाला एक सांगतो आहे, तुम्ही साहेबांवरती जरा लक्ष ठेवा.
पण
हा साहेब ना कॉलेजचं नाम सांगून कुठे कुठे जातो आहे, तुम्ही जरा बारीक लक्ष ठेवा.
गजोदर, तू जरा जास्त बोलतोयस. हा चल जा तुझी कामं आटोप.
हा जातो आहे, पण तुम्ही एक लक्षात ठेवा, साहेब ना काहीतरी गडबड करतो आहे, बारीक लक्ष ठेवा.
गजोदर जा तू तुझी कामं आटोप.
हा जातो आहे, मला बराच काम आहे, पण हे मी सांगायचा काम केलं आहे. जातो आहे साहेब, कुठेतरी जातो आहे आपली.
हे कॉलेजला गेले नाहीत तर मग गेलेत कुठे? आणि मला तर सांगितलं पण नाही की मी सुट्टीवर आहे म्हणून. मग मला न सांगता हे गेलेत कुठे?
तायडे,
काय रे?
काळजीत दिसतेस,
हो रे.
काय झालं? कसला विचार करतेस?
अरे तुझे भाऊजी आज कॉलेजलाच नाही गेलेत आणि मला न सांगता हे गेले कुठे मग? आणि सुट्टीवर असणार आहे हे पण त्यांनी मला सांगितलं नाही.
बरं मग कुठे गेले असतील?
अरे तेच तर मला माहिती नाही ना कुठे गेलेत, आणि तेही मला न सांगता. सुट्टीवर आहो हे पण त्यांनी मला सांगितलं नाही. आणि हा गजोदर हा टिफिन घेऊन गेला आणि तसाच परत घेऊन आलाय.
<laughs> अगं तायडे, तुझा प्रॉब्लेम मला समजलाय. गजोधर डबा परत घेऊन आलाय हाच तुझा प्रॉब्लेम आहे ना? चुटकी सरशी सोडवतो तुझा प्रॉब्लेम. काही काळजी करू नको, हा डबा मी सगळा संपवून टाकेन. अन्नाचा एक कणही मी सोडणार नाही.
हेम्या, हे म्हटल्या, नेहमी म्हटल्या, नेहमी तुला खाणंच दिसतं का रे? खाण्याचंच दिसतं का रे हेम्या तुला? नेहमी नेहमी खाणं खाणं खाणं, बस, दुसरं काहीच दिसत नाही तुला.
तायडे, ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और इधर दाने दाने पे लिखा है मार खाने वाले का नाम. आई ग.
फोनच लागत नाहीये, तर रात्र पण झाली. अहो अहो अहो, इकडे ये, इकडे आधी. कुठे गेला होता तुम्ही? अहो दुपारपासून तुमचा फोन लागत नाहीये आणि किती उशीर घरी यायला.
हो हो, जरा थांबशील की नाही?
हो दुपारपासून थांबलेच आहे. अहो नेहमीप्रमाणे मी गजोधरला तुमचा टिफिन देऊन पाठवलं कॉलेजला, तर तो बोलला की तुम्ही कॉलेजमध्ये नाही आहात, सुटीवर आहात म्हणून.
अरे हो हो हो, सॉरी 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 सॉरी, खरंच सॉरी. बस बस बस. अगं तुला तसं सांगायचं राहून गेलं, म्हणजे काल रात्रीच मी तुला सांगणार होतो, पण तू उशिरापर्यंत किचन मध्ये होतीस. कामं आवरून आलीस तेव्हा मला डोळा लागला होता. आता सकाळी उठून जाण्याची घाई, त्यात तुला सांगायला जायचं तर चार प्रश्न अधिकचे विचारले असतेस, म्हणून तुला न सांगता निघून गेलो. सॉरी, खरंच सॉरी. अगं काय आहे की या वर्षीच्या खूप सुट्ट्या बाकी राहिल्या आणि वर्ष संपत आलंय, म्हटलं आहेत सुट्ट्या तर घेऊन टाकाव्यात. आणि अनायसे एका स्टुडंटला माझी गरज होती.
स्टुडंटला तुमची गरज होती म्हणजे?
हो. अगं म्हणजे आता मी एका स्टुडंटच्या घरी जाऊन त्याला शिकवण्याची जबाबदारी घेतली, हे तुला सांगायचं राहून गेलं.
म्हणजे तुम्ही स्टुडंटच्या घरी जाऊन प्रायव्हेट ट्युशन घेणार आहात?
हो. ए छे छे, प्रायव्हेट ट्युशन वगैरे बोलू नको ग. मी काही त्या कामाचा मोबदला घेणार नाहीये. काम करण्यात मला जो आनंद मिळणार आहे ना तो अधिक महत्वाचा आहे माझ्यासाठी. रोजच्या कामातून जो काही चेंज मिळणार आहे ना तो अधिक महत्वाचा.
<laughs> खरंय. काय नाव आहे हो त्या स्टुडंटचं?
किरण.
म्हणजे लास्ट इयरला वगैरे आहे का हा किरण?
ए किरण हा नाही, ही आहे.
ही मुलगी आहे?
हो, किरण ही माझी जुनी विद्यार्थिनी आहे. तशी खूप हुशार आणि चुणचुणीत मुलगी आहे ती. शिकण्याचं झपाटा तर इतका विलक्षण आहे की ग्रॅज्युएशन नंतर तिने काही वर्षाची गॅप घेतल्यावर MA केलं. त्यानंतर ती आता PhD ला बसली आहे. तर तिला या PhDच्या विषयाबद्दल माझ्या मार्गदर्शनाची गरज आहे. ती म्हणाली, सर तुम्ही माझ्याच घरी या, हे अधिक बरं होईल. मी म्हणालो ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही,
कोण कोण असतं हो तिच्या घरी?
कुणीच नाही.
हा, कुणीच नाही?
अगं म्हणूनच तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. आम्हाला कोणाचा डिस्टर्बन्स नाही. तिचं घर पण एका बाजूला शांत ठिकाणी आहे, छान वातावरण आहे, एकदम रम्य परिसर आहे.
अनन्या ही आमची अनन्या.
एका बाजूला शांत ठिकाणी, एकाच घरात तुम्ही दोघं एकटे?
अगं एकटे कसे असू, दोघे असू तर.
मला व्याकरण शिकवू नका तुम्ही.
अगं बाई, यात काही व्याकरण नाहीये.
मला शिकवू नका तुम्ही.
अगं मी तुला नाही तिला शिकवणार आहे.
बिलकुल जायचं नाही. उद्यापासून कॉलेजला जायचं आणि परत घरी यायचं.
मला वाटलंच होतं मी पैसे घेत नाही म्हटल्यावर तू माझा विरोध करणार, पण मी जाणार. तिला माझ्या मार्गदर्शनाची गरज आहे.
अहो अहो अहो.
अनन्या, तुझ्या तो प्रेमात पडलेला तन्मय तुला फोन बिन करतो ना?
अन्वी, उगाच मला त्याच्या नावाने चिडवू नकोस. हा?
अगं चिडवत नाहीये, मला जस्ट आठवण आली म्हणून जस्ट विचारलं की तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये आहात ना?
हा, म्हणजे अधून मधून कॉल येत असतो त्याचा, विचारत असतो कशी आहेस, काम कसं चाललंय. मी थोडीफार विचारपूस करते एवढंच.
अनन्या, मला तुझ्याशी एक महत्वाचं बोलायचं आहे.
तन्मय बद्दल?
बरं तू बोल अनन्याशी, मी जाते.
ए, मी असं बोलले का बाहेर जा म्हणून? तू बैस इथेच. आणि तुला पण माहिती असायला हवं की काय विषय आहे तो.
चालेल, थांबते.
अनन्या, ऐक ना अगं.
बस इथे. मला सांग काय झालं?
अगं अनन्या, तुझे बाबा ना एका मुलीला शिकवायला तिच्या घरी गेले आहेत बघ, आणि ही गोष्ट त्यांनी माझ्यापासून लपवली आहे.
लपवलीये म्हणजे?
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.